श्री सिद्धगिरी इथल्या मल्टीस्पेशालिटी पशुचिकित्सालयात देशी गाय कृत्रिम भ्रूण प्रत्यारोपण केंद्र सुरू करण्यात आलंय. या केंद्राच्या माध्यमातून प्रतिदिन 20 लिटर दूध देणाऱ्या देशी गायींचं ब्रीड तयार केलं जाणार आहे, असं अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी सांगितलं. सिद्धगिरी गोशाळेत पशुवैद्यकीय चिकित्सालय सुरू करण्यात आलंय. या चिकित्सालयातील देशी गाय कृत्रिम भ्रूण प्रत्यारोपण केंद्राचा शुभारंभ सिद्धगिरी मठाचे मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी NDDBचे डॉक्टर विनोद पाटील, पशुवैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर मुरुगप्पा, सिद्धगिरी हॉस्पिटलच्या डॉक्टर वर्षा पाटील उपस्थित होत्या. या चिकित्सालयात जनावरांचे एक्स-रे, सोनोग्राफी तसंच रक्त आणि दुधाची तपासणी केली जाणार आहे. त्याशिवाय जनावरांमधील रोगनिदान, वंध्यत्व निवारण आणि शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. प्रतिदिन 20 लिटर दूध देणाऱ्या देशी गायींचं ब्रीड तयार करण्याचा प्रयत्न असल्याचं मठाधिपती अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामीजी यांनी सांगितलं. जमीन आणि माणसांच्या आरोग्यासाठी देशी गायींचा प्रसार देशभर केला जाणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी यशोवर्धन बारामतीकर, GP Vadd यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला डॉक्टर पराग तुरखडे, डॉक्टर पुष्पनाथ चौगुले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.